पुण्यात महात्मा गांधींच्या पुतळ्याची विटंबना. सूरज शुक्ला नावाच्या व्यक्तीकडून कोयत्यानं गांधीजींच्या पुतळ्याची तोडफोड. पोलिसांनी घेतलं ताब्यात, चौकशी सुरू. रेवदंडाजवळ अरबी समुद्रात आढळली संशयित बोट. आढळलेली बोट पाकिस्तानी असल्याचा प्राथमिक अंदाज. रडारच्या टप्प्यात आल्याने बोट निदर्शनास. रात्रभरापासून Mumbai ला मुसळधार पावसानं झोडपलं. पुढील काही तासही मुसळधार पावसाचा इशारा. अनेक भागात पाणी साचायला सुरुवात. उर्वरित महाराष्ट्रातही पावसाचा जोर कायम. पेरणी रखडलेल्या शेतकऱ्यांची चिंता मिटणार. हवामान खात्याचा मुसळधार पावसाचा अंदाज. पालघर जिल्ह्यात आज पावसाचा रेड अलर्ट. जिल्हा प्रशासनाकडून आज पालघरमधील सर्व शाळांना सुट्टी जाहीर. नागरिकांनाही सतर्क राहण्याचं आवाहन. नांदूर मध्यमेश्वर धरणामधून जायकवाडीसाठी पाण्याचा विसर्ग वाढवला. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पावसाचा जोर कायम. Nashik मध्ये पावसाची संततधार सुरूच, तर जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट. मराठवाड्याकडे 39,139 क्युसेक वेगानं विसर्ग सुरू. हिमाचल प्रदेशात मुसळधार पावसाचा हाहाकार. 17 दिवसांत 19 वेळा ढगफुटी. पुरात 82 जणांचा मृत्यू. अमेरिकेतील टेक्सास राज्यात मुसळधार पावसामुळे महापूर. 50हून अधिक लोकांचा मृत्यू, अनेक बेपत्ता. प्रशासनाकडून युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू. शेतकरी कर्जमाफीवरून बच्चू कडू पुन्हा आक्रमक. सातबारा कोरा करा यात्रा काढणार. 7 दिवसांची 138 किलोमीटर पायी पायदळ यात्रा निघणार. गावागावात होणार सभा. पावसाळी अधिवेशनाचा दुसरा आठवडा. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसह इतर मुद्द्यांवर जोरदार घमासान होण्याची शक्यता. सत्ताधारी विरोधक भिडणार. शिंदेंनी दिलेल्या जय गुजरात घोषणेचेही अधिवेशनात पडसाद उमटणार. ठाकरेंची शिवसेना शिंदेंविरोधात आक्रमक होण्याची शक्यता. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी निवडणुकीसाठीही एकत्र यावं. ठाकरेंची शिवसेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांचा आग्रह. पुढच्या भूमिकेकडे लक्ष. युती आणि महत्त्वाच्या राजकीय विषयांवर मतं मांडताना आधी माझी परवानगी घ्या. राज ठाकरेंच्या मनसे पदाधिकाऱ्यांना सूचना. जपून बोलण्याचाही सल्ला. ठाकरे बंधू एकत्र आल्यापासून काँग्रेस दोन हात लांब. मविआची एकता धोक्यात. आगामी निवडणुकीत काँग्रेसच्या स्वबळाच्या चर्चा. ठाकरेंचे अनेक खासदार आमदार आमच्या संपर्कात, गिरीश महाजन यांचा दावा. तर दोन्ही भाऊ एकत्र आल्याचं बघून त्यांच्या पायाखालची वाळू सरकलीय. आदित्य ठाकरेंचा पलटवार. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज कोर्टात सुनावणी. वाल्मिक कराडच्या दोषमुक्तीच्या अर्जावर आज निकाल येण्याची शक्यता.
बाल सुधारगृहात मुलींचे पोट दुखल्यास व्हायची प्रेग्नन्सी टेस्ट. संभाजीनगरच्या विद्यादीप बालसुधार गृहातील धक्कादायक प्रकार. बाल सुधार गृहातून पळून गेल्यानंतर अत्यंत धक्कादायक माहिती समोर. Wardha त कॉलेजमध्ये प्रवेश घेण्यासाठी पैसे नसल्यानं विद्यार्थिनीची आत्महत्या. 12वीमध्ये प्रवेश घेण्यासाठी पैसे नसल्यानं गळफास घेऊन विद्यार्थिनीनं संपवलं आयुष्य. ब्रिक्स देशांच्या नेत्यांकडून पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध. दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी सर्व देशांचे एकत्र प्रयत्न. ब्रिक्स देशाच्या मंचावरून पाकिस्तानला भारताचा इशारा. राज्यात हृदय शस्त्रक्रियांमध्ये दुपटीने वाढ. गेल्या वर्षभरात 1,38,000 हृदय शस्त्रक्रिया. चिंता वाढवणारी संशोधनाची गरज. संभाजीनगरच्या शिरपेचात मानाचा तुरा. संभाजीनगरचा राजन काबरा सीएच्या परीक्षेत देशात टॉपर. Mumbai तल्या मानव शहाचा तिसरा क्रमांक. कोल्हापुरी चप्पल घालून करीनानं पोस्ट केला photo. Sorry not Prada but my OG Kolhapuri. करीनाचा प्राडाला टोमणा. बर्मिंगहॅममध्ये भारताचा 58 वर्षांत पहिला विजय. दुसऱ्या कसोटीत इंग्लंडचा 336 धावांनी पराभव. आकाशदीपच्या 10 विकेट तर कर्णधार गिलच्या 430 धावांचं वादळ. मुसळधार पावसानं भाज्यांचे दर कडाडले. नुकसानीमुळे आवक घटली. सर्वच भाज्या 100 रुपये किलोच्या घरात.